मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण phaltan तालुक्यातील वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटात आहोत आणि हा गट अ, नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष या अ, वर्गासाठी सुटलेला आहे. तरी इथून मागचा इतिहास पाहिला जा इथून मागचा इतिहास पाहिला तर राजे गट विरुद्ध अ, माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचा गट या गटाविरुद्ध या ठिकाणी लढती झालेल्या आहेत. अ, माझ्यासोबत तिथले अ, अ, नागरिक आहेत. अ, दादा, आपलं नाव सांगा.
रामचंद्र लक्ष्मण पाटणकर.
अ, काय सांगाल, तुमच्या मनातील भावी जिल्हा परिषद सदस्य कसा असावा, काय सांगाल?
सामान्य जनतेपर्यंत पोहोचणारा असावा, त्यांच्या हकीकत जाणणारा असावा.
अ, कोण तुम्हाला वाटतं की सर्वसामान्याच्या हाकेला धावून येतो असा आहे काय एखादा सदस्य?
असा विष्णू लोखंडे आहे.
अ, दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव सचिन गोळदगड, अं, मी नांदलचा आहे. अं, तर आपल्याला आपल्या आमच्या मनातला उमेदवार म्हणलं तर विष्णू अण्णा लोखंडे.
विष्णू अण्णा लोखंडेच का?
विष्णू अण्णा लोखंडे याच्यासाठी की तो सर्वसामान्य कुटुंबात आहे आणि तो सर्वसामान्याच्या हाकेला धावून येणार आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये तो अं, राजगटाच्या अं, मला वाटतं विश्वजित राजे निंबाळकर यांच्याशी त्याची टक्कर झाली पंचायत समितीला. काही अं, दोनशे अडीचशे मताच्या अं, फरकाने त्याचा पराभव झाला, निसटता पराभव झाला. तो खरोखर चांगला व्यक्ती आहे. त्याला आता जिल्हा परिषद संधी आली तर पक्षाने त्याला संधी द्यावी आणि मी विनंती करतो पक्षाला की दादांना की आम्हाला अं, विष्णू अण्णा लोखंडेच उमेदवार पाहिजेत असं आमचे हे आहे.
अ, भावी जिल्हा परिषद सदस्याच्या कोण काय काय कामे होत, तुम्हाला असं काय वाटतंय?
भावी जिल्हा परिषद अ, सदस्याकडून कामे व्हावीत, रस्त्याची कामे अ, व्हावीत, लाईटची सोय व्हावी, अ, गोरगरिबांना अ, जर काय अडचणी असतील त्यांच्या तर त्या जाणणारा असावा. अ, बाबा अ, कुठले एखादी स्कीम आले झेडपीतून, अ, कुठला मंडप सभा मंडप आले किंवा का- अजून काय वेग- वेगवेगळ्या स्कीम आल्या तर त्यांना सर्वसामान्य कुटुंबापर्यंत प- लोकांपर्यंत पोहोचवाव्या त्या, असा हाकेला धावणारा असा जिल्हा परिषद सदस्य असावा.
अ, नांदलगावचा ल- इतिहास केला, विकास केला असं म्हणताय तुम्ही. नांदलगावचा लोकसंख्या किती आहे आता सध्या?
आता सध्या लो- नांदलगावची लोकसंख्या साधारण तीन हजार आहे. चोवीसशे पंचवीसशे मतदान आहे आपल्या नांदलगावचं.
अ, जे तुम्ही आता मागणी करताय लोखंडे, ते तुमच्याच गावचे आहेत का?
नाही, आमच्या गावचे नाही, आमच्या शेजारच्या गावचे ढवळचे आहेत. आमचे तसे बघितले तर आमचे पाहुणेच आहेत ते.
अ, जिल्हा परिषद सदस्य असू द्या किंवा पंचायत समिती सदस्य असू द्या, यांची कामे जनतेपर्यंत पोहोचवणारा अ, तुम्ही अ, म्हणताय, तर तुमच्या मनातील तो लोखंडे सदस्य होणार का मग?
शंभर टक्के होणार. आम्ही त्याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहे आणि तोच सदस्य होणार. ज्या दिवशी पक्ष त्याला तिकीट देणार आहे त्याच दिवशी त्याचा विजय असणार आहे, निश्चित आहे. या गटात त्याला टक्कर देणारा उमेदवारच नाहीये.
अं, मागच्या मागच्या पंचवार्षिकला ते उभे होते, कशी लढत झाली होती आणि कोणाविरुद्ध झाली होती?
हा आ- अतिशय रंगतदार लढत झाली आणि सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आज राजकारणाच्या लोकांना टक्कर देतो, तर तो फक्त आणि फक्त कामाच्या जीवावर टक्कर देतो, ब- दुसरं काहीच नाही.
अं, दादा, आपलं नाव सांगा.
प्रल्हाद गोविंद झांजर गाव नांदल.
अं, काय सांगाल, तुमच्या मनातील भावी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य कसा असावा?
आपलं चांगला असावा, भाविक असावा, जगासाठी धडपडणारा असावा. हो.
अं, इथून पुढच्या काळामध्ये अं, जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही म्हणताय की लोखंडे असावेत, तर त्यांची कामं आतापर्यंत काय काय त्यांनी कामं केली?
हाय, भाविक माणूस चांगला म्हणजे धडपडणार आहे, गोरगरिबांच्यासाठी धडपडणार आहे माणूस.
त्यांना ढवळगावचे ढवळगावचे त्यांना ज्यावेळेस नेतृत्व करत आहे, सरपंच पद भोगलं, त्यावेळेस त्यांना अं, दादांच्या माध्यमातून विकास कामे भरपूर केलेली आहेत.
आणि ढवळगाव खूप चांगली.
आम्ही त्यांचं विकास काम बघतोय. अं, त्यांच्या तिथला पूल असेल किंवा ढवळपट्टी ते अं, ढवळ रोड, ढवळपट्टी ते सॉरी ढवळ ते अं, बिब्बी रोड, ढवळ ते अं, शेरेवाडी रोड, अतिशय सुसज्ज असे रोड दादाच्या माध्यमातून आणि विष्णू अण्णा लोखंडे यांच्या माध्यमातून त्यांना ते काम केलेलं आहे. तरी तसंच मध्ये जो अतिवृष्टी झाली, पाऊस भरपूर पडत होता, त्यावेळेस त्यांच्या ओढ्यावरती अतिशय अं, अशी घाण झाली, त्यांना स्वतःच्या पोकल्यांना स्वतःच्या खिशातून पोकल्यांना लावून ते ओढे नाले स्वच्छ करून अं, दिले. असा सर्वसामान्याचा हाकेला धावणारा माणूस आहे तो.
अं, नक्कीच सागर हे होते नांदेल गावातील ग्रामस्थ आणि त्यांचं असं म्हणणं आहे की राजे गटाला जो मागच्या वेळेस टक्कर दिली होती ते लोखंडे उमेदवार जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून ते सर्वसामान्यांच्या ज्या हाकेला धावून येणारे जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी अं, काम करावं असं या नागरिकांचं म्हणणं आहे. धन्यवाद.